सोलापूर : दोन नंबर धंदे करणाऱ्या माणसाचा नंबर दोन, देशमुखांवर महेश कोठे यांनी केली टीका. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर उत्तरचे उमेदवार महेश कोठे यांनी भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर टीका केली आहे. ईव्हीएम मशीनवर तुतारीचा नंबर एक आहे आणि दोन नंबर धंदे करणाऱ्या माणसाचा नंबर हा दोन आहे, असं म्हणत महेश कोठे यांनी विजयकुमार देशमुखांवर टीका केली आहे. ते प्रचारसभेत बोलत होते. पुढे बोलताना महेश कोठे म्हणाले, मी विजयकुमार देशमुख यांना एक महिन्यापूर्वी आव्हान दिले होते की तुम्ही केलेली चार कामं सांगा. जर त्यांनी चार कामे केली असतील तर शरद पवार यांची माफी मागून मी उमेदवारी माघारी घेतो. वीस वर्षे आमदार असून त्यांनी सोलापूरला साधी चहाची टपरी देखील आणली नाही. आमदाराच्या मुलाने सांगितले की एक लाखाने आम्ही निवडून येणार. मी म्हणतो की एक लाख मतांनी नव्हे तर जनता लात घालून पाठवणार आहे. भाजप आमदारांनी स्मार्ट सिटीच्या कामासाठी ठेकेदारांकडून मलिदा घेतला, त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम केलेल्या ठेकेदाराला विचारू शकत नाही. सोलापूरचा मतदार स्वाभिमानी आहे, तो पैशापुढे झुकणार नाही. उत्तर सोलापूरच्या मतदारांना मी सांगितले, लुटारूला लुटणे पाप नाही, त्यामुळे देत असेल तर घ्या, सोडू नका. पाच वर्ष मंत्री होते, त्यांनी त्या काळात काय केले ते सांगावे. जिल्ह्याचा निधी हातात होता, तो कुठे वापरला हे दाखवा. माझं विजयकुमार देशमुख यांना खुले आवाहन आहे की ओपन चर्चेला या आणि विकासाच्या विषयावर चर्चा करा. सोलापूरच्या I T पार्कसाठी आतापर्यंत पन्नास लाख रुपये खर्च झालेत, त्याच्या पावत्या मी दाखवतो. एक वर्षात I T park करायचे होते, पण या सरकारने I T कंपनीबाबत काही कायदे बदलले नाहीत, त्यामुळे उशीर होतोय, असंही महेश कोठे म्हणाले.